भगवान शंकराची बारा ज्योतिर्लिंग कोणती? ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती कशी झाली? त्यांच्या उत्पत्तीमागे एक आख्यायिका आहे. असे म्हटले जाते की एकदा भगवान ब्रह्मा आणि विष्णू दोघांमध्ये श्रेष्ठ देवता कोण यावर आपापसात वाद घालत होते. तेव्हा असे म्हणतात की तेथे शिव प्रगट झाले आणि ते ज्योतीच्या रूपात प्रगट झाले. त्यांनी ब्रह्माजी आणि विष्णूजी दोघांनाही सांगितले की ह्या प्रकाशाचा अंत साधून दाखवा. ज्याने त्याचा अंत साधला तोच सर्वश्रेष्ठ देव आहेत. त्यामुळे ब्रह्माजी आणि विष्णूजी दोघेही या प्रकाशाचा अंत शोधण्यासाठी प्रयत्न करू लागले, परंतु लाखो वेळा प्रयत्न करूनही त्यांना ह्या प्रकाशाचा अंत सापडला नाही. त्यानंतर असे म्हणतात की शिवजींनी हा प्रकाश पृथ्वीवर टाकला आणि तो आपल्या देशात बारा वेगवेगळ्या ठिकाणी प्रगट झाला. तर शंकराची बारा ज्योतिर्लिंगे कोणती आणि ती कुठे आहेत हे जाणून घेऊयात. नंबर एकला सोमनाथ ज्योतिर्लिंग. बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिल्या ज्योतिर्लिंगाबद्दल बोललो तर सोमनाथ ज्योतिर्लिंग पहिल्या क्रमांकावर येते. हे आपल्या भारतातील गुजरात अंतर्गत सौराष्ट्र नावाच्या देशात स्थित आहेत. असे म्हटले जाते की आपल्या संपूर्ण पृथ्वीवरील हे पहिले ज्योतिर्लिंग आहेत ज्याची स्थापना आपल्या जगात प्रथम झाली. ह्या ठिकाणी सोमनाथ कुंड म्हणून ओळखले जाणारे एक कुंड आहे, ज्याची निर्मिती देवी देवतांनी मिळून केली असल्याचे सांगितले जाते. इतकंच नाही तर इथली श्रद्धा आहे की ह्या तलावात जाऊन स्नान केल्यास व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. हे मंदिर सर्वप्रथम चंद्रदेवजींनी यांनी बांधले होते, ज्यांना जिनेकी सोम ह्या नावाने देखील ओळखले जाते. त्यामुळे ह्या मंदिराचे नाव सोमनाथ मंदिर पडले. ह्या मंदिरात तुम्हाला दिसणारा सोन्याचा भाग चंद्रदेवानी बांधला होता आणि चांदीचा भाग स्वतः सूर्यदेवानी बांधला होता. हे मंदिर एकूण सोळा वेळा बांधले गेले आहेत, कारण महमूद गझनवीने अनेक वेळा ह्या मंदिरावर हल्ला करून ते उद्ध्वस्त केले होते. नंबर दोन, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग भारताच्या आंध्र प्रदेश राज्यांतर्गत कृष्णा नदीच्या काठी वसलेल्या श्रीशैलम नावाच्या पर्वतावर आहेत. इतकेच नाही तर हे ज्योतिर्लिंग आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहेत. त्यामुळे याला खूप महत्त्व आहे आणि लाखो लोक येथे दर्शनासाठी येतात. ह्या ठिकाणी शिवाच्या ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेमागे एक जुनी कथा आहे. असे म्हणतात की एके दिवशी शिवजी आणि पार्वतीजींना चिंता वाटली की गणेशजी आणि कार्तिकेयजी ह्या दोघांपैकी कोणाचे पहिले लग्न करावे. त्यासाठी त्यांनी दोघांना विचारले. म्हटले की जो ह्या संपूर्ण पृथ्वीला प्रथम फिरतो त्याचे पहिले लग्न होईल. हे ऐकून कार्तिकेयजी आपल्या मोरावर जग फिरायला गेले, पण गणेशजींनी तसे केले नाही. तो फक्त पार्वती माता आणि शिवजींना प्रदक्षिणा घालू लागले आणि म्हणाले की माझ्यासाठी तुम्ही माझे जग आहात आणि माझ्यासाठी संपूर्ण विश्व आहात. त्यानंतर शिव पार्वती गणेशजीवर प्रसन्न झाले आणि गणेशजीचा रिद्धी सिद्धीशी विवाह झाला. जेव्हा कार्तिकेयजींना हे कळले तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले आणि ते रागवले आणि श्रीशैलम पर्वतावर राहू लागले. शिव आणि पार्वतीच्या विनंतीनंतरही ते मान्य झाले नाहीत. शेवटी भगवान शिवाला आपला पुत्र कार्तिकेयाला भेटण्यासाठी ज्योतीचे रूप धारण करावे लागले. त्यानंतर ते श्रीशैलम पर्वतावर गेले आणि तेथे वास्तव्य केले. त्यामुळे शिवाचे ज्योतिर्लिंग आज मल्लिकार्जुन येथे विराजमान आहेत. म्हटले जाते की ज्या दिवशी शिव कार्तिकेयाला भेटायला गेले होते तो दिवस अमावस्या होता. त्यामुळे आजही अमावस्याला येथे शिवाचे दर्शन होते. नंबर तीन, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन नगरीत शिवाचे मोठे मंदिर आहे, जे की देशात बारा ज्योतिर्लिंगापैकी तिसऱ्या स्थानावर आहेत. असे म्हणतात की याचे दर्शन केल्याने व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते. एवढेच नाही तर महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यास मृत्यूही त्या व्यक्तीला हानी पोहोचवू शकत नाही. म्हणजेच भगवान शंकराच्या कृपेने अकाली मृत्यूही टळतो. ह्या ज्योतिर्लिंगाचा उल्लेख महाभारतात देखील बघायला मिळतो, जेणेकरून त्याचा इतिहास किती जुना असेल याची कल्पना येईल. तुलसीदासजींनीही स्वतःच्या लिखाणात ह्या मंदिराची खूप प्रशंसा केली आहे.
विक्रमादित्याने उज्जैन शहरावर राज्य केले होते आणि त्यानंतर कोणतेही राजा येथे राहू शकला नाही. सर्वजण कोणत्या ना कोणत्या कारणाने मारले गेले आहेत. म्हणून आजच्या काळात देखील कोणत्याही राजाला किंवा नेत्याला उज्जैन शहरात रात्र काढायची नसते. नंबर चार, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगामध्ये चौथ्या क्रमांकावर आहेत. हे जे भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील खंडवा जिल्ह्यात आहेत. भगवान शिवाला समर्पित हे मंदिर नर्मदा नदीच्या मध्यभागी शिवपुरी नावाच्या बेटावर आहे. येथे दर्शनासाठी लाखो लोक येथे येतात आणि नुसतेच दर्शन घेतल्याने लोकांच्या खूप सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. या ठिकाणाबाबत अनेक जुन्या कथा आहेत, ज्यामध्ये असे म्हटले आहेत की जगात प्रवास केल्यानंतर प्रत्येक रात्री भगवान शिव रात्री झोपण्यासाठी येथे येतात. या ठिकाणी ज्योतिर्लिंग असण्याच्या कारणाविषयी बोलायचे झाले तर एका पौराणिक आख्यायिकेनुसार नर्मदा नदीच्या तीरावर बसून मांधाताने ह्या ठिकाणी भगवान शंकराची घोर तपश्चर्या केली होती. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी मांधाताला प्रत्यक्ष दर्शन दिले आणि त्याला वरदान मागायला सांगितले. यानंतर मांधाताने त्याच ठिकाणी निवास करण्यासाठी शिवाकडे वरदान मागितले आणि माझे नाव आपल्याशी जोडले जावे. त्यानंतर शिवजींनी मांधाताची इच्छा पूर्ण केली आणि त्यांनी या ठिकाणी वास्तव्य केले. त्यामुळे आज येथे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराची स्थापना झाली. आज येथील लोक हे स्थान मांधाताच्या नावाने देखील ओळखतात. ह्या मंदिरात संध्याकाळची आरती खूप प्रसिद्ध आहेत. येथे रात्री आरती झाल्यानंतर चौपदर लावले जाते. असे म्हणतात की येथे भगवान शिव आणि पार्वती दररोज चौरस खेळायला येतात. त्यामुळे तुम्हालाही ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यायचे असेल तर त्यासाठी तुम्ही मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात जाऊन या मंदिराला भेट देऊ शकता.
नंबर पाच, केदारेश्वर ज्योतिर्लिंग. केदारनाथबद्दल तुम्हाला माहीत असेलच, कारण आपल्या हिंदू धर्मातील चार धामापैकी हे एक खास ठिकाण आहे, जिथे लाखो लोक चार धामाला भेट देण्यासाठी आणि केदारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी जातात. जर आपण केदारेश्वर ज्योतिर्लिंगाविषयी बोललो तर हे मंदिर आपल्या भारताच्या उत्तराखंड राज्यांतर्गत केदार नावाच्या हिमालय पर्वताच्या शिखरावर वसलेले आहेत, जे केदारनाथचे मंदिर म्हणून ओळखले जाते आणि ज्योतिर्लिंग केदारेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की जर एखाद्या भक्ताने येथे जाऊन शंकराला जल अर्पण केले तर त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि त्याला अपार सौभाग्य प्राप्त होते. पौराणिक कथेनुसार ह्या ठिकाणी विष्णूच्या दोन अवतारांनी म्हणजेच श्री नर आणि नारायण यांनी मिळून भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. एका पायावर उभे राहून त्यांनी हजारो वर्ष भगवान शिवाचे स्मरण केले, जेणेकरून भगवान शिव ह्या ठिकाणी तपस्येमुळे प्रसन्न झाले होते. त्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन देवाने त्यांना दर्शन दिले आणि ह्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन शिवाने ह्या ठिकाणी आपल्या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली. नंबर सहा, भीमाशंकर ज्योतिर्लिंग. हे महाराष्ट्रातील पुण्याहून सुमारे एकशे दहा किमी अंतरावर सह्याद्री पर्वतावर शिवाचे प्रसिद्ध मंदिर आहेत. हे भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी सहाव्या क्रमांकावर आहेत. येथे असलेले भगवान शिवाचे शिवलिंग आकाराने थोडे जाड आहे, म्हणून याला मोटेश्वर ज्योतिर्लिंग असेही म्हणतात. असे म्हटले जाते की ह्या ठिकाणी येऊन भगवान शंकराकडे तुमची कोणतीही इच्छा मागितली तर ती नक्कीच पूर्ण होते. ह्या ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेबद्दल बोलायचे झाले तर असे म्हटले जाते की कुंभकर्णाचा पुत्र ज्याचे नाव भीम होते, त्याला आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी रामजींचा सूड घ्यायचा होता, ज्यासाठी त्याने खूप तपश्चर्या केली. ब्रह्माजी त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना विजय मिळवण्यासाठी आशीर्वाद दिला. त्यानंतर भीम खूप शक्तिशाली झाला होता, त्यामुळे तो देवदेवतांनाही त्रास देऊ लागला. त्यानंतर सर्व देवी देवता भगवान शिवाच्या आश्रयाला गेले.
आणि त्यांच्याशी ह्या समस्येबद्दल चर्चा केली. त्यानंतर शिवजींनी देवी देवतांना आश्वासन दिले की ते ही समस्या सोडवतील. ज्यांच्याजवळ शिवजींनी भीमाशी युद्ध केले आणि त्याला एका युद्धात पराभूत केले. त्यानंतर सर्व देवी देवतांनी भगवान शिवाला ह्या ठिकाणी वास्तव्य करण्यास सांगितले. त्यानंतर भगवान शिवांनी देवतांची विनंती मान्य केली आणि आता ज्या ठिकाणी हे भीमाशंकर ज्योतिर्लिंग स्थापित आहेत त्याच ठिकाणी प्रकाशाच्या रूपात स्थापन केली. नंबर सात, विश्वनाथ ज्योतिर्लिंग मंदिर. भारताच्या काशी अंतर्गत स्थित विश्वनाथ मंदिर म्हणून ओळखले जाणारे भगवान शिवाचे एक विशाल मंदिर आहे, जे आपल्या देशातील फक्त बारा ज्योतिर्लिंगापैकी सातव्या क्रमांकावर आहेत. तुम्हाला माहिती असेलच की भगवान शिव कैलास पर्वतावर राहतात. एकेकाळी भगवान शिव आणि पार्वतीच्या लग्नानंतर भगवान शिव कैलास पर्वतावर राहत होते आणि पार्वती त्यांच्या वडिलांकडे होती, जिथे त्यांना बरं वाटत नव्हते. त्यामुळे पार्वतीजींनी शिवजींना वडिलांच्या ठिकाणी यावे आणि त्यांना तिथून घेऊन जावे असा आग्रह केला. त्यानंतर शिवजी पार्वतीजीकडे गेले आणि त्यांना तेथून काशीला घेऊन गेले आणि त्यांनी तिथे वास्तव्य करण्याचा निर्णय घेतला आणि त्या त्यांनी ह्या ठिकाणी स्वतःची ज्योती म्हणून स्थापना केली, जिथे आता हे विश्वनाथ ज्योतिर्लिंग आहेत. म्हटलं जातं की आजच्या काळातही इथे शिवजी आहेत आणि हे शहर त्यांच्या त्रिशूळाच्या टोकावर विसावले आहेत. ह्या मंदिराचे बांधकाम अकराव्या शतकात हरिश्चंद्राने केले असले तरी ह्या मंदिराच्या बांधकामाचा कार्यक्रम अकराव्या शतकापासून पंधराव्या शतकापर्यंत चालला, कारण अनेक मुघल आक्रमणांनी या मंदिरावर आक्रमण केले. विश्वनाथ ज्योतिर्लिंगाव्यतिरिक्त हे मंदिर विश्वेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून देखील ओळखले जाते, ज्याचा अर्थ जगाचा शासक अर्थात भगवान शिव स्वतः आहे. ह्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी लाखो लोक येथे येतात. त्यामुळे तुम्हालाही येथे यायचे असेल तर काशीला जाऊन ह्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता.
नंबर आठ, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. जर आपण त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराबद्दल बोललो तर ते आपल्या देशातील बाराव्या ज्योतिर्लिंगापैकी एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहेत, जे आठव्या क्रमांकावर आहेत. जर आपण त्यांच्या स्थानाबद्दल बोललो तर ते भारताच्या महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकनगर येथे आहे. हे गोदावरी नदीचे उगमस्थान असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतावर वसलेले आहेत. या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच शिवाचे रूप धारण केलेली तीन छोटी शिवलिंगे आहेत. असे म्हणतात की ह्या ठिकाणी दर्शन घेतल्याने भाविकांना सौभाग्य प्राप्त होते आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. एका कथेनुसार अहिल्यादेवीचे पती गौतमजी ब्रह्मगिरी पर्वतावर तपश्चर्या करत होते. त्यावेळी इतर ऋषी संत गौतमजींचा खूप हेवा करत होते. त्यामुळे एके दिवशी त्यांनी गौतमजीवर गोहत्याचा आरोप लावला. त्यानंतर सर्व संतांनी सांगितले, गौतमजी, तुम्हाला ह्या गोष्टीसाठी पश्चाताप करायचा असेल तर तुम्हाला गंगाजीला ह्या पर्वतावर आणावे लागेल, तरच तुम्हाला याचा पश्चाताप होईल. त्यानंतर गौतमजींनी ह्या ठिकाणी भगवान शिवाची तपश्चर्या सुरू केली. त्यानंतर शिवजी आणि पार्वतीजी दोघेही प्रसन्न झाले आणि त्यांनी गौतमजींना आशीर्वाद दिले आणि त्यांना वरदान मागायला सांगितले. त्यानंतर गौतमजींनी शिवजी आणि पार्वतीजींना सांगितले की तुम्ही कृपया गंगाजींना ह्या ठिकाणी पाठवा. त्यानंतर गंगाजी म्हणाले की जोपर्यंत शिवजी येथे राहत नाहीत तोपर्यंत मीही येथे राहणार नाही. ज्यानंतर भगवान शिवाने ठरवले की आपण याला आपला प्रकाश म्हणून स्थापित करू. भगवान शिवाने हे केल्यावर गंगा देखील मान्य झाली आणि ती गोदावरी नदीच्या रूपात वाहू लागली. आणि ह्याच ठिकाणी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहेत. नंबर नऊ, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. बीड जिल्ह्यातील परळी येथे वैद्यनाथ अर्थात परळी वैजनाथ हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहेत. भारताच्या झारखंड राज्यात संताल परगण्यातील देवघर गावातही अजून एक वैजनाथ मंदिर असून हे देखील ज्योतिर्लिंगापैकी एक असल्याची मान्यता आहे. देवगिरी यादवांच्या काळात श्री कर्णाधीप हिमाद्रीने हे मंदिर बांधले.
हे सांगण्यात येत असून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे उल्लेखित आहेत. ह्या मंदिराच्या परिसरात तीन मोठी कुंडेही आहेत. आख्यायिकेनुसार शिवाच्या ह्या ज्योतिर्लिंगाची स्थापना केवळ रावणामुळे झाल्याचे आपल्याला समजते. एकदा रावणाने शिवाला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत कठोर तपश्चर्या केली असता त्याने त्यांची सर्व मस्तकी जाळून टाकली. भगवान शिवाला समर्पित जेव्हा ते आपले दहावे डोके कापण्यासाठी जात होते तेव्हा भगवान शिव रावणाला प्रगट झाले आणि त्याला त्याचे इच्छित वर मागण्यास सांगितले. यानंतर रावणाने सांगितले की मला तुला लंकेत नेऊन तेथे स्थापन करायचे आहेत. त्यावर शिवाने सांगितले की तू हे शिवलिंग घेऊन जा, परंतु हे लक्षात ठेवा की तू हे शिवलिंग मार्गात जेथे ठेवशील तेथे माझी स्थापना होईल. जेव्हा रावण शिवलिंग घेऊन लंकेकडे जात होता तेव्हा रावणाला एक लघुशंका आली. त्यामुळे त्याने परळीतील मेरू पर्वतावर शिवलिंग ठेवले. त्यानंतर शिवजींच्या सांगण्याप्रमाणे शिवजींनी तिची स्थापना करण्याचा निर्णय घेतला आणि म्हणूनच हे ज्योतिर्लिंग येथे वसलेले आहेत. एवढेच नाही तर जो कोणी भाविक ह्या ठिकाणी येऊन ह्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतो, इच्छा मागतो, त्याची मनोकामना नक्कीच पूर्ण होते असे सांगितले जाते. म्हणूनच येथील ज्योतिर्लिंगाला कामनालिंग असेही म्हणतात. नंबर दहा, नागेश्वर ज्योतिर्लिंग. नागेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्राच्या जिल्ह्याअंतर्गत गुजरातच्या द्वारिकाधामहून अठरा किमी अंतरावर स्थित आहेत. महादेवाला नागेश्वर ह्या नावाने देखील ओळखलं जातं. जसे की सर्वांना माहीत आहे की नाग शिवाच्या गळ्यात विराजमान असतो. म्हणून जर आपण कोणत्या विष किंवा ह्या संबंधी समस्येहून त्रस्त असाल तर आपण येथे येऊन ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता. याने आपल्या सर्व समस्या नाहीशा होतील. एवढेच नाही तर शास्त्रातून आपल्याला समजते की जर एखाद्या व्यक्तीने ह्या ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीची कथा सांगितली तर त्या व्यक्तीची सर्व पापे धुवून जातात आणि त्या व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. नंबर अकरा, रामेश्वरम ज्योतिर्लिंग मंदिर. भारताच्या तामिळनाडू राज्याच्या अंतर्गत असलेल्या रामनाथपुरम जिल्ह्यात भगवान शिवाला समर्पित एक मंदिर आहे.
ज्याची स्थापना आपल्या देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी दुसऱ्या क्रमांकावर म्हणजेच अकराव्या क्रमांकावर आहेत. इतकेच नाही तर आपल्या भारत देशातील चारधाम यात्रेतही याचा समावेश आहे. म्हणजेच हे एक अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. ह्या ठिकाणी रामेश्वरम ज्योतिर्लिंग मंदिर असे नामकरण करण्यात आले, कारण येथे भगवान रामाची पूजा केली जात होती. त्याऐवजी भगवान शिवाची पूजा करण्याचा निर्णय घेण्यात आला, कारण येथे कोणतेही मंदिर नव्हते. त्यामुळे रामजींनी हनुमानजींना कैलास पर्वतावरून शिवलिंग आणण्यास सांगितले, परंतु हनुमानजींना परत येण्यास उशीर झाला. म्हणून सीताजींनी स्वतः समुद्र किनाऱ्यावरून शिवलिंग बांधले, जे रामजींनी शिवलिंगाची पूजा केली, त्यामुळे हे ज्योतिर्लिंग आहेत आणि ह्या मंदिराला रामेश्वरम ज्योतिर्लिंग मंदिर असे नाव देण्यात आले. एवढेच नाही तर हनुमानजींनी कैलासातून आणलेले शिवलिंगही येथे आहेत. नंबर बारा, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे आपल्या भारतातील बाराव्या ज्योतिर्लिंगापैकी शेवटचे ज्योतिर्लिंग आहेत. म्हणजेच हे बाह्य ज्योतिर्लिंग आहेत, जे आपल्या भारतातील महाराष्ट्रातील संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा आणि वेरूळ ह्या लेण्यांजवळ आहेत. ह्या जागी निपुत्रिक व्यक्तीने जर अपत्य प्राप्तीची इच्छा मागितली तर त्याला लवकरच इच्छा पूर्ण होते. ह्या ठिकाणी ज्योतिर्लिंग असल्याच्या आख्यायिकेबद्दल बोलायचे झाले तर फार पूर्वी सुधर्मा आणि सुदेहा नावाची दोन विवाहित जोडपी राहत होती. पण त्यांना फक्त एकाच गोष्टीचे दुःख होते की ते निपुत्रिक होते. त्यांना मूल हवं होतं. त्यानंतर दुःखी होऊन ब्राह्मणाची पत्नी सुदेहाने पती सुधर्माचा विवाह तिच्या धाकटी बहीण घुष्मा हिच्याशी करून दिला. घुष्मा ही भगवान शिवाची महान भक्त होती. तिला काही दिवसात पुत्रप्राप्ती झाली. ब्राह्मण आणि घुष्माला खूप आनंद झाला, पण सुदेहाला आनंद झाला नाही, कारण तिला घुष्माचा हेवा वाटत होता. म्हणून तिने मुलाला मारले. त्या मुलाच्या मृत्यूबद्दल सर्वांनी शोक व्यक्त केला, पण घुष्माने तसे केले नाही, कारण तिला माहीत होते की शिवजी नक्कीच काहीतरी करेल.
ती दररोज तलावाकडे जाऊन शिवाची पूजा करू लागली. तेव्हा तिला तलावातून पुत्रप्राप्ती झाली. नंतर शिवाने घुष्माला दर्शन दिले आणि विचारले की तुला काय हवे? यावर तिने शिवाला येथे निवास करण्याबद्दल आग्रह केला. यानंतर शिवाने घुष्माला वरदान दिले आणि ह्या जागी ज्योतिरूपात स्थापित झाले आणि घुष्माच्या नावाने ह्या मंदिराचे नाव ओळखले जाते. तर तुम्हाला ही बारा ज्योतिर्लिंगाची माहिती आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महा.